श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता येणार आहे 2026मध्ये संक्रांती. तर संक्रांतीच्या बाबतीत सर्व महिला वर्गाला, सर्व सौभाग्यवती महिलांना खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. तो म्हणजे की संक्रांतीच्या दिवशी यंदा मकर संक्रांत 2026मध्ये या संक्रांतीला कुठले 5 शुभ रंग किंवा कुठल्या रंगाच्या बांगड्या किंवा कुठल्या प्रकारचे अलंकार हे घालायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमध्ये झालेला आहे. त्याचबरोबर कुठल्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत आणि कुठल्या रंगाची साडी नेसू नये या बाबतीत देखील आपण माहिती बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती महिलांनी घालावयाचे जे रंग अलंकार आहेत त्याला खास आणि धार्मिक असं महत्त्व आहे. आणि प्रत्येक महिला ही ज्या वेळेला संक्रांतीला सूर्य उत्तरायणाला जातो त्यावेळेला म्हणजेच नवीन ऊर्जा व सकारात्मकतेचा प्रारंभ होत असतो. या दिवशी सौभाग्यवतीने असे मंगल रंग व अलंकार धारण केल्याने सौभाग्य वृद्धिंगत होते, घरात समृद्धी व आनंद नांदतो, हे कधीही लक्षात ठेवा. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मकर संक्रांती 2026मध्ये 14 जानेवारी वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांती या सणाला हिंदू धर्मामध्ये अतिशय अशी महत्त्वपूर्ण असं स्थान आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण करतो, त्याचा परिणाम हा आपल्या सर्वांच्या 12 राशींवर होत असतो. आणि त्याचप्रमाणे हा सण सर्व ठिकाणी फार उत्साहाने महिला वर्ग साजरी करताना आपल्याला दिसतात. हा 2026मधील पहिला सण असल्यामुळे हा वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. आपल्या ठिकाणी म्हणजेच महाराष्ट्रामध्ये तिळगुळ वाटून आपण हा मकर संक्रांतीचा सण साजरा करतो. या दिवशी सूर्यनारायणाची देखील आपण सर्वजण पूजा करतो. या दिवशी सौभाग्यवती महिला सुगडाची पूजा करत असतात. कुठलीही गोष्ट असेल, कुठलाही सण असेल, प्रत्येक महिलेचा असणारा हा आवर्जून सौभाग्य अलंकार आहे. ते कुठली साडी नेसावी याबाबतचे जे प्रश्न असतात ते प्रत्येक सणाला असतात, पण मात्र संक्रांतीला याचं महत्त्व, याचा उत्साह हा काहीतरी वेगळाच असतो. या संक्रांतीच्या दिवशी नेमकी कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणते रंग टाळावेत, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये या संदर्भाची माहिती आपण आज बघणार आहोतच. प्रत्येक रंग हा खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक रंगाचं वेगळं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक रंग कुठला तरी संदर्भ, कुठलं तरी त्याचं वैशिष्ट्य, विशेषत्व असतं आणि महत्त्व देखील. आणि प्रत्येक रंग हा त्याच्या शुभतेचं प्रतीक दर्शवित असतो. रंगसंगती या गोष्टी, जसं प्रत्येक रंग हा त्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे, पण काही रंग जे शुभतेचे प्रतीक असतात आणि काही रंग सकारात्मक नकारात्मक दृष्टीने ऊर्जा भरलेले देखील असतात. लाल रंग हा शुभतेचं प्रतीक आहे, सौभाग्याचं प्रतीक आहे. कुठलीही समस्या, कुठलंही संकट असेल त्याचा मार्ग काढण्याचं प्रतीक असलेला हा लाल रंग आहे. सकारात्मक दृष्टीने भरलेला हा लाल रंग देखील तुम्ही या दिवशी नेसू शकता. लाल रंग आत्मविश्वास आणि ध्येयपूर्ती आणि प्रत्येक गोष्ट ही पूर्ण करण्याचं बळ देणारं, प्रवृत्त करणारा असा हा लाल रंग आहे. आणि या रंगाची शक्ती, या रंगामुळे असणारं आपलं सौभाग्य आणि वैवाहिक स्थैर्याचं देखील चिन्ह म्हणजे हा लाल रंग आहे. हिरवा रंग हा नवजीवन, वाढ, संतती, सुख आणि त्याचप्रमाणे आपला निसर्ग दर्शवणारा हा जो हिरवा रंग आहे तो खूप महत्त्वाचा आहे. हा रंग देवीला खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर सर्व संतुलन राखण्यासाठी मदत करणारा हा हिरवा रंग आहे. मन शांत करणारा हिरवा रंग, कुठलाही ताणतणाव असेल त्यावेळेला तुम्ही हिरव्या रंगाची साडी देखील परिधान करू शकता. हिरवा रंग तुम्ही डोळ्यासमोर ठेवू शकता. या संक्रांतीला तुम्ही हिरवा रंग देखील परिधान करू शकता. पिवळा रंग हा नैराश्य दूर करणारा रंग आहे. याने एक प्रकारची पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये दर्शवत असते. त्या कुठलाही पॉझिटिव्ह गोष्ट स्वतःकडे खेचण्याची ताकद या हिरव्या रंगामध्ये आहे आणि पिवळ्या रंगामध्ये देखील आहे. पण पिवळ्या रंगामध्ये आता ह्यावेळेस संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची साडी परिधान करू शकत नाही. पण याचा आणखी एक उपाय सांगते. पिवळा रंग हा मुलांच्या खोलीमध्ये जर तुम्ही जे म्हणतो ना आपण स्टडी रूममध्ये जेव्हा आपण पिवळा रंग करतो ना, त्यामुळे आपल्या मुलांची एकाग्रतेसाठी, अभ्यासामध्ये एकाग्र होण्यासाठी पिवळा रंग हा मदत करत असतो. सकारात्मकता आणि एकाग्रतेचा प्रतीक असलेला हा पिवळा रंग आहे. त्याचबरोबर गुलाबी रंग देखील तुम्ही प्रत्येक महिला आकर्षित करणारा हा रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंगाची साडी देखील तुम्ही त्या दिवशी नेसू शकता. तुम्ही चिंतामणी, नारंगी, आकाशी, भगवा, केशरी या रंगाच्या साड्या देखील तुम्ही नेसू शकता. गडद रंगाने उष्णता शोषून घेतली जाते आणि आपल्या शरीराला उबदारपणा येतो. त्यामुळे ही रंगसंगती आपण मकर संक्रांतीच्या वेळेला खूप थंडी असते, त्यामुळे आपण हे सर्व रंग परिधान करू शकतो. आणि यामुळे काय होतं, ह्या रंगांमुळे खूप थंडी आहे, त्यामुळे असे उष्णता वाढवणारे हे रंग, शोषून घेणारे रंग आपण घातले पाहिजे. त्याचप्रमाणे काळा रंग आपल्या शरीराला उष्णता किंवा उबदार ठेवण्याचं काम करत असतो आणि खास करून काळा रंगाचे कपडे हे परिधान केले जातात. आपण इतर सणांना काळा रंगाचे वस्त्र साडी घालत नाही, पण मात्र संक्रांतीला आपण आवर्जून काळ्या रंगाची साडी घालतो. आणि संक्रांतीला असा कोणता रंग आहे की त्या रंगाची आपल्याला चुकूनही साडी घालायची नाही. प्रत्येक वर्षी संक्रांती येते, प्रत्येक वर्षी संक्रांती देवीने कोणत्या ना कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली असते. ज्या वर्षी संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी परिधान केलेली असते त्या रंगाची साडी आपल्याला त्या वर्षी किंवा त्या दिवशी त्या रंगाची साडी परिधान करायची नसते. आणि फक्त ज्या वर्षी तो रंग आपल्याला घालायचा नाही त्या वर्षीसाठीच असणार आहे. म्हणजे 2026मध्ये संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, म्हणून 2026मध्ये म्हणजेच माझ्या मते तरी संक्रांतीच्या दिवशीच आपल्याला पिवळा रंग हा टाळायचा आहे. पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. झाडापासून म्हणजे लहानापासून मोठ्यांपर्यंत या दिवशी आपल्याला शक्य होईल तेवढे आपण हा नियम पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग आणि पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या वेळेस आपल्याला हातात नवीन बांगड्या किंवा आपण घालत असलेला चुडा असेल, सौभाग्यवतींसाठी हिरवा रंगाचा चुडा असतो तो असेल, तो घालत असताना आपल्याला तो काचेचाच घालायचा आहे. प्लास्टिकच्या मेटलच्या बांगड्या घालायच्या नाहीत. त्याचप्रमाणे हिरव्या बांगड्या या सौभाग्य आणि पतीचं दीर्घायुष्य वाढवणाऱ्या ह्या हिरव्या बांगड्या प्रतीक आहेत. कुंकू देखील आपल्याला त्या दिवशी लावायचा आहे. अखंड सौभाग्याचं प्रतीक आपल्याला कुंकू लावायचं आहे. आपल्याला तुम्ही भांगेमध्ये पण भरू शकता. नथ असेल, मंगळसूत्र असेल, विवाहबंधन आणि स्त्री शक्तीचं चिन्ह असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला नक्की त्या दिवशी आवर्जून घालायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला प्रसन्न वाटण्यासाठी पवित्रता आपल्या अंगी असतेच, पण तरी देखील पवित्र असं वातावरण वाटण्यासाठी, प्रसन्नता असण्यासाठी आपल्याला गजरा किंवा फूल आपल्याला लावायचं आहे. तर ही छोटीशी माहिती होती, तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. मकर संक्रांतीला कोणते रंग तुम्हाला घालायचे आहेत, कोणते रंग घालायचे नाहीत याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळालेली आहे. जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.